नमस्कार मित्रांनो, अध्यात्म भक्ती चॅनल तर्फे मी आपले स्वागत करतो. आज मी आपणास शनी मंदिरात शनिदेवांचे दर्शन कशा पद्धतीने करावे याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे. शनी मंदिरात सकाळी लवकर किंवा संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी दर्शनाला जाणे चांगले. शनिवारी अनेक शनी मंदिरे विशेष पूजा आणि आरतीचे आयोजन करतात. जर तुम्हाला गर्दी टाळायची असेल तर आठवड्याच्या इतर दिवशी जाण्याचा विचार करा. उदाहरणार्थ, प्रसिद्ध शनी शिंगणापूर मंदिरात शनिवारी खूप गर्दी असते. तिथे तुम्ही सोमवार किंवा मंगळवारी जाऊ शकता. स्वच्छ धुतलेले कपडे घाला. शक्यतो सुती कपडे घाला, कारण ते आरामदायक असतात. काळे किंवा निळे रंगाचे कपडे प्राधान्याने घाला, कारण हे रंग शनिदेवाचे प्रिय मानले जातात. स्त्रियांनी साडी किंवा सलवार कमीज घालावी. पुरुषांनी धोतर, पायजमा किंवा साधा शर्ट पेनंट घालावा. भडक चमकदार कपडे घालू नका. तुम्ही पूजेचे साहित्य तुमच्या घरून घेऊन जाऊ शकता किंवा मंदिराच्या बाहेर असलेल्या दुकानांतून खरेदी करू शकता. मोहरीचे तेल किंवा तिलाचे तेल वापरणे उत्तम. हे तेल शनिदेवाच्या प्रकोपापासून रक्षण करते असे मानले जाते. एक छोटी बाटली तेल पुरेसे आहे. काले तिल आणि उडीद डाल हे धान्य शनिदेवाचे प्रिय मानले जातात. प्रत्येकी मूठभर धान्य पुरेसे आहे. शनिदेवाच्या मूर्तीला अर्पण करण्यासाठी एक छोटेसे काले वस्त्र घ्या. नीलम हे शनिदेवाचे रत्न आहे. जर तुमच्याकडे नीलम रत्न असेल तर ते पूजेत समाविष्ट करू शकता, परंतु ते अनिवार्य नाही. लोखंड ही शनिदेवाची धातू आहे. खिला किंवा छोटी पट्टी असा एक छोटा लोखंडाचा तुकडा अर्पण करू शकता. नारळ, फुले, हार, अगरबत्ती, कापूर, प्रसादात लाडू किंवा गुल खोबरे हे देखील पूजेत समाविष्ट करावे. शनिवारी उपवास करणे हे शनिदेवाला प्रसन्न करण्याचा एक मार्ग मानला जातो. जर तुम्हाला पूर्ण उपवास करणे शक्य नसेल तर तुम्ही फलाहार करू शकता किंवा एक वेळ जेवू शकता. उपवास करताना सात्विक आहार घ्यावा. मांस, मदिरा, कांदा, लसूण टाळावेत. ओम शम शनैश्चराय नमः किंवा ओम प्राम प्रीम प्रौम सः शनैश्चराय नमः या मंत्रांचा जप करा. हे शनिदेवाचे बीज मंत्र आहेत.
तुम्ही shani Chalisa किंवा shani स्तोत्र देखील पठण करू शकता. मंदिरात प्रवेश करताना जोडे बाहेर काढा. अनेक मंदिरात जोडे ठेवण्यासाठी जागा असते. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी हात पाय धुवा. स्वच्छ राहणे महत्वाचे आहे. शनिदेवाच्या मूर्तीसमोर उभे राहा आणि हात जोडा. गर्दी असल्यास शांतपणे रांगेत उभे राहा. डोळे बंद करून शनिदेवाचे ध्यान करा. मनातल्या मनात ओम शं शनैश्चराय नमः मंत्राचा जप करा. तुमच्या अडचणी, चिंता, इच्छा शनिदेवाला सांगा. शनिदेवाच्या मूर्तीवर तेल अर्पण करा. अनेक मंदिरात तेल वाहून नेण्यासाठी नालीची व्यवस्था असते. काले तिल, उडीद डाल, काले वस्त्र, नीलम शक्य असल्यास लोखंडाचा तुकडा एका थालीत ठेवून शनिदेवाच्या चरणी अर्पण करा. नारळ फोडून त्यातील पाणी आणि खोबरे शनिदेवाला अर्पण करा. फुले, हार, अगरबत्ती, कापूर हे सर्व साहित्य भक्तिभावाने अर्पण करा. शनिदेवाची आरती करा किंवा मंदिरात होणाऱ्या आरतीत सहभागी व्हा. शनिदेवाला प्रार्थना करा आणि आपल्या सर्व मनोकामना, अडचणी सांगा. शनिदेवाकडे संरक्षण, सुख, शांती, समृद्धीसाठी प्रार्थना करा. जर शक्य असेल तर शनिदेवाच्या मूर्तीभोवती सात वेळा प्रदक्षिणा घाला. प्रत्येक प्रदक्षिणेनंतर ओम शं शनैश्चराय नमः मंत्राचा जप करा. प्रदक्षिणा म्हणजे मंदिराच्या भोवती परिक्रमा करणे. हे शक्य असल्यास करा. मंदिरातून बाहेर येताना प्रसाद घ्या आणि शक्य असल्यास इतरांना वाटा. शनिदेवांचे दर्शन घेताना लक्षात घ्यावयाच्या महत्त्वाच्या सूचनांचा विस्तार पुढील प्रमाणे. शनिदेवाला अर्पण केलेले तेल कधीही अंगाला लावू नये, कारण ते शनिदेवाचा कोप वाढवू शकते असे मानले जाते. शनिदेवाच्या मंदिरातून बाहेर येताना मागे वळून पाहू नये. असे केल्याने शनिदेवाचा आशीर्वाद कमी होतो असे मानले जाते. शनिदेवाच्या मंदिरात दान केल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते. तुम्ही मंदिरात पैसे दान करू शकता किंवा गरिबांना अन्न, वस्त्र, पैसे दान करू शकता.
शनिवारी गरिबांना आणि गरजूंना मदत करणे, जसे की अन्नदान, वस्त्रदान, आर्थिक मदत करणे, हे शनिदेवाला प्रसन्न करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. शनिवारी शक्यतो प्रवास करू नये, विशेषतः लांबचा प्रवास. जर प्रवास करणे आवश्यक असेल तर शनिदेवाची प्रार्थना करून निघावे. हे विस्तारित मार्गदर्शन आहे. लक्षात ठेवा, भक्ती आणि श्रद्धा हे सर्वात महत्त्वाचे आहे. या मार्गदर्शनानुसार तुम्ही तुमच्या रीतिरिवाजानुसार बदल करू शकता. तुमच्या गुरूंचा किंवा ज्येष्ठांचा सल्ला घेणे नेहमीच चांगले. मला आशा आहे की हे विस्तारित मार्गदर्शन तुम्हाला शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यास मदत करेल. शनिदेव तुमचे कल्याण करोत. धन्यवाद. ओम शं शनैश्चराय नमः.